मर्द मराठ्याच पोर जणू तलवारीची धार.
मराठ्याच पोर जणू तलवारीची धार.
या मराठ्याच पोर.
या मराठ्याचा पोर.
आपण पाहतोय मस्साजोग नेहमीच या आंदोलनाचं एक मोठं केंद्र बनलेलं होतं. आजही मस्साजोगमधून जवळजवळ हजारो या ठिकाणी नागरिक मुंबईच्या दिशेनं जाण्यासाठी तयार आहेत. काय सांगाल की आज आपण बघतोय की मस्साजोग या ठिकाणाहून सकाळीच मोठी तयारी दिसते, काय सांगाल मस्साजोगच्याबद्दल?
मनोजदादा जरांगे यांनी आज 2 वर्षापासून मराठा आरक्षणाच्या संदर्भात जी लढा उभा केलेला आहे आणि त्या लढ्यासाठी पहिल्या दिवसापासूनच मस्साजोगवासीय पूर्ण ग्रामस्थ हे पहिल्या दिवसापासून ह्या लढ्यात सहभागी झालेले आहेत. आजही ह्या मस्साजोगमधून प्रत्येक घरातून 18 पगड जातीचे, असं नाही की मराठा समाजाचे या ठिकाणचे आमच्या मस्साजोगमधले धनगर समाज आहे, मुस्लिम समाज आहे, इतर ओबीसी समाज आहे, त्या सगळ्याच समाजाचं मराठ्यांना आरक्षण मिळावं याच्यासाठी प्रत्येक ह्याच्यातला आमच्या इथला हरिजन समाज प्रत्येक घराघरी एक एक माणूस आमच्या इथून निघालेला आहे. आणि या ठिकाणाहून मस्साजोगमधून आज जवळपास 200 ते 250 युवक ह्या आंदोलनासाठी अंतरवाली सराटी मार्गे मुंबईला जाणार आहेत आणि मुंबईला जोपर्यंत आरक्षण मिळत नाही तोपर्यंत दादाबरोबर मुंबईतच राहणार आहेत.
आपण पाहतोय प्रचंड मोठ्या संख्येनं मस्साजोगकर या ठिकाणी मुंबईच्या दिशेने निघाले. माझ्यासमोर या ठिकाणी राजेश सोनवणे आहेत, कारण ते आत्ताच म्हटल्याप्रमाणे केवळ मराठा समाज नाही तर इथला बहुजन समाज, ज्यामध्ये सर्व समावेशक सर्व जाती समूहांचा समावेश आहे, ते या लढ्यामध्ये सहभागी आहेत. राजेश, काय सांगाल की आज तयारी आहे मस्साजोगमधून, काय सांगाल आपण?
आज आम्ही जाणाऱ्या सभेला स्पेशल आमच्यातर्फे म्हणजे बौद्ध समाजातर्फे वतीनं मी स्वतः सगळे नाश्त्याची वगैरे व्यवस्था केलेली आहे. आम्ही सगळे आमचा मोठा भाऊ आज सध्या त्यांची परिस्थिती वाईट असल्यामुळे त्यांना आरक्षण मिळणं ही काळाची गरज आहे, म्हणून आम्ही त्यांना समर्थनार्थ आम्ही इथून सुद्धा जरांगे पाटलाच्या सभा कार्यक्रमासाठी मुंबईला दाखल होणार आहे. आणि या पंचक्रोशीतील बहुजन समाज आमच्यासोबत आहे आणि पाटलाला इथून सर्व समाजातून एक साथ मिळणार आहे. आम्ही पाटलासाठी मराठा समाजासाठी आरक्षण मिळवण्यासाठी नक्कीच आम्ही आजची आज निघणार आहोत. आम्ही हा जे सगळा बौद्ध समाजाच्या समाजाने केलेला खर्च आहे आणि ह्या खर्चाच्या मार्फत आम्ही हे दाखवून दिले आहे की आज आमचा मराठा समाज जो मागासलेपण आहे त्यांना आरक्षण भेटलं पाहिजे.
आपण पाहू शकतोय सध्या हिरापूर, गेवराईच्या जवळच्या हिरापूर या ठिकाणी ही मोठी गर्दी आपल्याला दिसते वाहनांची सुद्धा.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. एकच वादा, एकच वादा, एकच वादा. आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं.
आपण पाहू शकतो वाहनांच्या खूप मोठ्या रांगा या ठिकाणी आपल्याला दिसतात. मोठ्या संख्येनं वाहनं इथं थांबलेली आहेत या पुलाच्या जवळ.